वरच्या रानात तर झालं मका टाकून, आता खालच्या ना रानात ट्रॅक्टर आलाय आता. आणि मम्मी मका टाकते, हो का टाकत चालली तिकडं. चिवी टाकू लागते आणि मम्मी टाकते.
काय म्हणतोय?
काय ना म्हणलं मका टाकायची चालली ह्या रानात पण आता.
मी बघ.
आणि मम्मी तायाला पाणी आलं, इतकं येतं की पाणी आता
येऊ दे की मग, मकाला काय झालं?
पण आता आपली ही हिर भरली का नाही, मी उद्या आता पोहणार आहे.
बेळा बांधून.
हा.
अरे गुरांना तेवढंच खायला येईन दाद्या.
ज्ञाने मी शिकलोय बाबा, आणि ना चिवीला येत नाही आता अजून.
आता मी उद्या पोहणार आहे.
चाललंय टाकायचं, मका टाकते गुरांना. तुम्ही म्हणता ना असं काय केलं.
आणि तो का तिथं ट्रॅक्टर आलाय आता, दुसरंही जोडत्यात.
आता सध्या सहा वाजले ते, पण एवढ्याला काय वापस सोडायचं पटापटा. म्हणलं पाऊस आला तर राहूनच जाईन. पाताळ उताळ आपली मका पण नाही लय उसनी आणली या.
आपल्या घरची होती की.
नाही की घरी आली, घरची सगळी भिजूनच गेली.
औषध मारायचंय का ह्याच्यात?
घरची अरे ध्यानच नाही. पाऊस आला मधीन आपण घरी नव्हतो, सगळी भिजली,
हम्म.
काहीच नाही राहिलं.
मावशी, मका पेरत नव्हतं पाऊस आला आणि मका पेरल्यावर पाऊस आला.
कसं वाटतंय सांगा? शेतकरी कामं चालू झाली, ऑल राऊंड. कुठं गेलं तरी तिथली तिथं मॅच झालं पाहिजे माणसानं लगेच. सगळी कामं ओके मध्ये.
मावशी,
अ काय
काय नाही
अ
लापशी कुठे ठेवली या?
डब्यात आहे, डब्यात.
बर बाय बाय सगळ्यांना.
हा तेवढीच आहे या. तवर चिर सगळं दिवस मावळा स्वयंपाकाचा काय.
लापशी केली का? लापशी करायची का?
हा हम्म
लापशी करायची का? हम्म.
कसं वाटतंय सांगा. तर रोज नवीन नवीन व्हिडिओ येणार. काम चालू झालंय सगळ्यांना,
परत ना वरच्या शेताचं चालू झालं.
वरच्या शेतात चालू झालंय. तर आपलं काय नाही काय काम करायची करावं लागते ते. अगं विलायची नाही, मी उद्या उद्याच्या पोळ्यालाच आणली फक्त.
बाय बाय सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.